नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत. आपण मोरे विद्यालय या प्रभागात आलेलो आहे. प्रभाग क्रमांक 11 या ठिकाणी बाळासाहेब खंकाळ, शुभांगी बाळासाहेब खंकाळ या इच्छुक उमेदवार येथे आहेत. आज RPIचे विभाग प्रमुख व उपाध्यक्ष मान्य श्री जितेंद्र सर हे आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारूयात की आपल्या ज्या प्रभाग क्रमांक 11ची जी आहेत तर त्याची रूपरेषा काय आहेत आणि कशी मांडण्यात येणार आहेत, याविषयी आपण Pune Digital Mediaला माहिती द्या. आपलं Pune Digital Media मध्ये स्वागत आहे.
सर्वांना माझा मानाचा जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम. या ठिकाणी पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या निमित्ताने आमचे सहकारी मित्र रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया Kothrud मतदारसंघाचे माजी अध्यक्ष आणि आता पुणे शहरावरती उपाध्यक्ष म्हणून काम करणारे माझे सहकारी मित्र बाळासाहेब खंकाळ व आमच्या वहिनी शुभांगी बाळासाहेब खंकाळ या येणाऱ्या 2025-26च्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून कोथरूड विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 11 मधून निवडणूक लढवण्यासाठी आम्ही इच्छुक आहोत. त्या संदर्भात आम्ही पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11 मध्ये आम्ही तिकिटाची मागणी केलेली आहे. त्या आयोजनाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी आज प्रचाराला सुरुवात करत आहोत आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज सर्वेचा कार्यक्रम या ठिकाणी प्रभाग 11 मध्ये आयोजित केला आहे. तर या 25 ते 30 वर्षामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला आजपर्यंत कुठल्याही पद्धतीने कोथरूडमध्ये न्याय मिळालेला नाही. त्या अनुषंगाने आम्ही सर्व दलित समाज असेल, बहु समाज असेल, बहुजन समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी एकत्र मिळून निर्णय घेतलेला आहे की ह्या वेळेस तिकीट मिळो अथवा नाही मिळो, ह्या माध्यमातून बाळासाहेब खंकाळ किंवा त्यांच्या सौभाग्यवती सौ शुभांगी बाळासाहेब खंकाळ या दोघांपैकी कोणीतरी या प्रभागामध्ये निवडणूक लढवावे आणि त्यांना कोथरूडमधील सर्व मागासवर्गीय संघटना असतील, विविध पक्ष असतील, आमचे पदाधिकारी कार्य सर्वांच्या मान्यतेने आज आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू. आणि इथून पुढे आज प्रचाराचा नारळ फुटल्या जमा आहे, सर्वेच्या निमित्ताने त्याला आम्ही आरंभ केलेला आहे. तर मी या ठिकाणी आमचे बाळासाहेब खंकाळ आणि आमच्या वहिनींना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
येणारी महानगरपालिका ही आम्हा सर्व रिपब्लिकन पार्टीमधील माझे ज्येष्ठ पदाधिकारी जितेंद्र दामोदर असतील, ज्येष्ठ समाजसेवक तात्यासाहेब कसबे, या ठिकाणी आमचे वासुदेव मामा आहेत आणि इतर बाकी सर्व माझे सहकारी यांच्या सर्वांच्या आम्ही बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे आणि पक्षाने साहेबांना आदेश दिलेला आहे की त्या भागामध्ये प्रत्येकाने येणाऱ्या महानगरपालिकेची तयारी करा. आज सकाळी आम्ही आपल्या पौड रोडला आई तुळजाभवानी मंदिरापाशी या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीची सुरुवात जरी म्हणली तरी चालेल. आम्ही त्या ठिकाणी नारळ फोडून या ठिकाणी प्रत्येक घरोघरी जाऊन गाठी भेटी करण्याचा कार्यक्रम चालू केला. येणाऱ्या महानगरपालिकेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने मी आज जेव्हा सर्वे करतोय तर आमच्या भागामधल्या अक्षरशः बऱ्याचशा अडचणी समोर येते. पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचे कनेक्शनचे प्रश्न असतील, टॉयलेटची साफसफाई असेल, असे बरेच आज या ठिकाणी प्रश्न आहेत. या ठिकाणी रोडच्या समस्या आहेत. आज मला पक्षाने म्हणा किंवा आपण सर्वांनी जर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये मी सर्वांना आवाहन करतो की जर आम्हाला माझे मिसेस म्हणा किंवा मी असेल, अजून आमची ती रणनीती आम्ही ठरवली नाही. जोपर्यंत आमच्या साहेबांचा आम्हाला आदेश येईल, साहेब ज्या दिशेने जायला सांगतील त्या दिशेने आम्ही जाणारी मंडळी आहोत. आणि आता साहेबांचा आदेश आमच्यासाठी अंतिम असेल, परंतु साहेबांचा आदेश आहे जर भागामध्ये जर आपल्याला त्या ठिकाणी जर तिकीट नाही मिळालं तर तुम्ही तुमच्या पद्धतीने साहेबांनी जे सांगितलेले आणि आम्ही आमची एक कमिटी ठरवेल त्या दिशेने आम्ही या सर्व गोष्टीची तयारी चालू आहे. तेव्हा मी सांगतो की आम्हाला न्याय जर दिला तर 100% आपल्या सर्वांच्या मदतीने म्हणा किंवा सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही या भागात 100% निवडून येऊ आणि येणाऱ्या समोरच्या महानगरपालिकेतल्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी निवडून येऊ ही ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
सर्वात पहिला जय भीम. RPI Athawale या पक्षांकडून मी प्रभाग क्रमांक 11 मधून 2025-26 या निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून उभे राहणार आहे. तरी नागरिकांच्या मूलभूत गरजा सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. रस्ते, पाणी वगैरे
मूलभूत सुविधा
सुविधासाठी काम करू. जय भीम, जय शिवराय.